नमस्कार. मतदानाच्या नंतर, मतमोजणीच्या नंतर सत्ता स्थापन करण्याच्या उंबरठ्यावर मी एक सत्य तुम्हाला सांगायला आलोय. अनेकांचा दावा असा असतो की अमक्यामुळं हे यश मिळालं, तमक्यामुळं हे यश मिळालं आणि त्यामुळं त्या माणसाला मानाचं स्थान, मानाचं पान दिलं पाहिजे, असा अनेकांचा दावा असतो. हे यश कोणामुळे मिळालंय, का मिळालंय, कसं मिळालंय हे तुम्हाला मी सप्रमाण सांगणार आहे आणि अजितदादांना सल्ला देणार आहे. दादा, संघशरण जा, दादा हिंदुत्वाची भूमिका घ्या, कारण याच हिंदुत्वाच्या माणसांनी तुम्हाला तारलाय आणि तुम्हाला मोठं केलंय. होय, मी सप्रमाण सिद्ध करून दाखवणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा लोकसभा निवडणुकीचे आकडे तुम्हाला बघावे लागतील. चला, मी वेगवेगळ्या पक्षाचे लोकसभा निवडणुकीचे आकडे तुम्हाला दाखवणार आहे. वेगवेगळ्या पक्षाचे दाखवताना दोनच पक्षाचे प्रामुख्याने दाखवणार आहे पहिल्यांदा, आणि मग भाजप, शिवसेना, त्यात झालेली वाढ कशी झाली आहे, किती झाली आहे हे जरा नीट समजावून सांगणार आहे. चला पहिल्यांदा बघा, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांनी सत्ता स्थापन केल्यानंतर त्यांना मिळालेले आकडे. अजित पवारांच्या पक्षाला एक खासदार जिंकून आणता आला होता आणि मतदान मिळालं होतं वीस लाख त्रेपन्न हजार सातशे सत्तावन्न, जे पर्सेंटेज होतं तीन पॉईंट साठ टक्के. आता इथे जरासं मी थांबतोय. याच वेळी अजून एक आकडा मी तुम्हाला दाखवतोय ज्यातून अजित पवार बाहेर पडले होते. शरद पवार यांचा पक्ष जो पहिल्यांदा तुतारी हे चिन्ह घेऊन लढला होता, त्याला मिळालेल्या जागा होत्या आठ, मतांची संख्या होती अठ्ठावन्न लाख एक्कावन्न हजार एकशे सहासष्ट आणि हे पर्सेंटेज होतं दहा पॉईंट सत्तावीस. हे आकडे बघितलेत. आता लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीमध्ये एकूण वाढलेल्या मतांची संख्या होती एकोणसत्तर लाख आणि विधानसभा निवडणुकीत या अजित पवारांच्या पक्षाला किती मतं मिळाली ते बघितलं की अजित पवारांची ग्रोथ काय आहे ते तुमच्या लक्षात येईल. चला बघा, विधानसभा निवडणुकीतील अजित पवारांच्या पक्षाची ग्रोथ तुम्हाला दिसतेय. जागा मिळाल्या आहेत एक्केचाळीस आणि मतांची संख्या आहे अठ्ठावन्न लाख सोळा हजार पाचशे सहासष्ट. पर्सेंटेज जात आहे नऊ पर्यंत, सहा टक्क्याची अजित पवारांची ग्रोथ आहे.
बरोबर एक वाक्य बोललं जातं की बघा, अजित पवारांनी पस्तीस छत्तीस लाख मतं जास्त मिळवली, म्हणजे अजित पवारांच्यामुळं भाजपच्या मतांमध्ये वाढ झाली, महायुतीच्या सीटमध्ये वाढ झाली, अजित पवारांनी शरद पवारांची मतं आपल्याकडं खेचून घेतली. वाजवा टाळ्या, फुंका तुताऱ्या आणि सांगा की समय वक्त अजित पवार का आया है. बरोबर आहे ना? असंच होणार ना? चला आता शरद पवारांची लोकसभेतील आकडेवारी आपण बघूया. शरद पवारांना लोकसभेतली आकडेवारी काय होती? आठ जागा मिळालेल्या होत्या. अठ्ठावन्न लाख एक्कावन्न हजार एकशे सहासष्ट एवढी आकडेवारी होती. दहा पॉईंट सत्तावीस टक्के मतदान होतं. आता विधानसभेतली आकडेवारी बघूया. शरद पवारांना या विधानसभेमध्ये जे मतदान मिळालेलं आहे ते आहे बहात्तर लाख सत्याऐंशी हजार सातशे सत्त्याण्णव, पर्सेंटेज आहे अकरा पॉईंट अठ्ठावीस टक्के, म्हणजे शरद पवारांच्या मतामध्ये जवळपास अकरा बारा लाखाची वाढ झालेली आहे. शरद पवारांची मतं अजित पवारांच्याकडे गेली हा दावा खोटा आहे. शरद पवारांच्या मताच्या आधारावर अजित पवारांनी निवडणूक जिंकली हा दावा खोटा आहे. म्हणजे स्पष्टता काय आहे? शरद पवारांची मतं कायम राहिलीत, शरद पवारांची मतं वाढलीत, ती अजित पवारांना मिळाली नाहीत. मग अजित पवारांना मिळालेल्या मतांची संख्या कशी आहे ते आपण बघूया. अजित पवारांना लोकसभेमध्ये मिळालेली मतं होती वीस लाख त्रेपन्न हजार सातशे सत्तावन्न, तर विधानसभेमध्ये मिळालेली मतं आहेत अठ्ठावन्न लाख सोळा हजार पाचशे सहासष्ट, म्हणजे जवळपास पस्तीस छत्तीस लाख मतं अजित पवारांची वाढतायत. ती कोणाची? शरद पवारांना मिळालेली मतं ही त्यांची वाढली, ती कुठेही गेली नाहीत. अजित पवारांना जी पस्तीस छत्तीस लाख मतांची वाढ मिळाली आहे ती संत समाजाने हिंदुत्वाने मारलेल्या हकेला दिलेली ती प्रतिसाद आहे. आणि त्यांनी सांगितलंय की अजित पवारला सुद्धा भाजप हिंदुत्वाची भूमिका घेतो आहे आणि भाजपला सपोर्ट करतो आहे, म्हणून आम्ही अजित पवारांना मतदान करणार, ही ती भूमिका आहे. लक्षात घ्या, ही ती भूमिका आहे. जो हिंदुत्वाला समर्थन करतो आहे त्याच्या सोबत आम्ही जाणार आहोत. एकोणसत्तर लाख जी संघाची मतं वाढली त्या मतांचा हा परिणाम आहे, हे आमच्या लक्षात आलं पाहिजे. अजित पवारांचं बळ मोठं आहे म्हणून भाजप वाढली असं कोणी समजण्याचं कारण नाही, कोणीही समजण्याचं कारण नाही. लक्षात घ्या, हिंदुत्वाची मतं एकसंध झालीत आणि ती फक्त सहा टक्के झाली, वाढली फक्त सहा टक्के.
सहा टक्के इतका चमत्कार दाखवू शकतो. साठ टक्के एकत्र झाली तर काय होईल याचा विचार करा. मला अजित पवारांना एवढीच विनंती करायची आहे, दादा आमच्या हिंदुत्वाच्या जगात तुमचं स्वागत आहे, पण आता तुम्ही संघशरण झालं पाहिजे, कारण तुम्ही काकांची मतं नाही फोडली, आमची मतं तुम्ही घेतलेली आहेत, अशीच मतं मिळत राहतील. संघशरण जा, हिंदुत्वाची कास धरा. नमस्कार.